राजस्थान राज्याचे महामहिम राज्यपाल श्री हरिभाऊ बागडे यांनी आज शनिवारी शिर्डीला भेट देऊन श्री साईबाबाच्या समाधीचे दर्शन घेतले. त्यांनी साई समाधीची पाद्यपूजा व शिर्डी माझे पंढरपूर आरती केली. साई दर्शनानंतर त्यांचा श्री साई बाबा संस्थानच्या वतीने श्री साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी शाल व श्री साई मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आदी उपस्थित होते. राज्यपाल बागडे यांच्या सुरक्षिततेसाठी मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
दिगंबर.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.